खरं म्हणजे जी वापरायला पाहिजे ती इकडं जाण्यासाठी. डोळ्यांनी तेच पाहायचंय, कानाने तेच ऐकायचंय, पावलं तिकडंच जायचे, पण ते सोडून बाकी सगळ्या गोष्टीसाठी इंद्रियांचा वापर होत असतो. पण जर का ते मिळालं चिंतन मनन तर मन तृप्त होतं, वखवख थांबते. त्याचं कारण वखवख बंद होते याचा अर्थ ज्या अशाश्वत गोष्टींची वखवख होती, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, ते त्याच्या लक्षात येते की सगळं खोटं आहे. हा बोध झाला की सहज जे प्राप्त होईल ते तो घेतो, टाकतो असं नाही आहे. सहज एखादी गोष्ट आली समोर, योग्य वाटली तर तो स्वीकारेल, पण त्याविषयीची जी वखवख असते, लोभ असतो, तसं त्याला राहत नाही. ते भगवत चरणी लीन होऊन त्याचं सार्थक होतं. ज्या मनामध्ये ती वखवख असते ते मनच भगवंतांच्या चरणी लीन झालेलं असतं. ते या ऐहिक गोष्टीकडे लक्ष देत नाही, फार अपेक्षेने आशेनं पाहत नाही. या वाग्विलासाने कान आणि मन जसे तृप्त होतात तसे डोळेही तृप्त होतात. म्हणून ज्ञानेश्वर स्वामीजी म्हणायचे नेहमी, ज्ञानेश्वरी सुद्धा रोज नजरेखालून घालावी, डोळ्यांना तृप्त वाटलं पाहिजे. वर्तमानपत्र वाचून जे काय डोळे मन अस्वस्थ झालेलं असतं ते शांत करायचं असेल तर ज्ञानेश्वरीच्या किमान काही ओव्या रोजच्या वाचण्यात आल्या पाहिजेत. योग्य प्रयत्न केल्यास ब्रह्मविद्येची खाण साधकाच्या डोळ्यांना दिसते. एकदा ब्रह्मविद्या म्हणजे काय, ती कुठं आहे, कशी मिळवायची हे कळलं म्हणजे ब्रह्मविद्या थोडीशी आहे तेवढी घेतली नाही, ती खाण आहे. तुम्ही जितकं घ्याल तितकं तुम्हाला मिळेल, त्यामुळे ती खाण लक्षात येते. एरवी ब्रह्मविद्या दुर्लभ खरी, परंतु ज्ञानेश्वरीसारख्या रसाळ ग्रंथातून सद्गुरु कृपेने साधकाला या ब्रह्मविद्येची खाण उपलब्ध होते. ही खाण पाहण्याचं सामर्थ्य या डोळ्यांना येवो. ज्ञानेश्वरीच्या ओव्या वाचल्या तरी त्यातली जी ब्रह्मविद्या ही आपल्या डोळ्यांना लक्षात आली पाहिजे. नुसत्या ओव्या वाचल्या आणि त्याच्यातला जर अंतरंग लक्षात आला नाही तर काय नाही, नुसती पारायण आपण करतो, बारा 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 ओव्या वाचतो, आतला अर्थ कळत नाही, तसं उपयोगी नाही आहे. अशी इच्छा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. याही पुढे जाऊन ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, इंद्रियांना जे अगोचर आहे, वाणी आणि मन देखील ज्या ठिकाणी पोचू शकत नाही ते परतत्व म्हणजे आत्मतत्व डोळ्यांना दिसो. पहा, आता ही एक गंमत आहे, जे डोळ्यांना दिसत नाही ते देखील डोळ्यांना दिसो असं त्यांचं म्हणणं आहे. हे कसं काय करता येईल बरं?
म्हणजे वाणी आणि मन तिथं पोचत नाही, इंद्रियांना याचा अर्थ सुद्धा नेत्रांना पोचत नाही, त्या ठिकाणी ते डोळ्यांना दिसो आणि ते आत्मतत्व दिसल्याबरोबर जीव सुखाचा सोहळा भोगो आणि सर्व विश्वाला हा महाबोधाचा सुकाळ होवो. या उद्गारावरून ज्ञानेश्वरांनी कोणत्या उद्देशाने लिहिलं हे कळतं. साधकाला संपूर्ण बोध व्हावा आणि त्याचं जीवन निरामय व्हावं असा त्यांची इच्छा आहे. पण आता हे परतत्व जे म्हटलंय त्यांनी आत्मतत्व डोळ्यांना दिसो, याचा अर्थ देखील इथं डोळे म्हणजे आपल्या डोळ्यांना धरायचं नाही, ज्ञानचक्षूंना धरायचं. जसं आपण म्हटलं ह्याचं आपल्यावर प्रेम आहे, प्रेम डोळ्याला दिसलं का हो तुम्हाला? डोळ्याला दिसलं नाही पण लक्षात आलं चटकन पाहिल्याबरोबर. एखाद्या व्यक्तीमध्ये काही जर का चांगला भाव असला तर तोही कळतो, वेडावाकडा असला तर कळतो. कसा कळतो? त्याला काही रूप आहे, रंग आहे, आकार आहे? नाही आहे. पण ज्याला रंग रूप आकार नाही ते आपल्याला जाणता येतं. तसं हे आत्मतत्व डोळ्याला दिसलं नाही तरी देखील आपल्याला पाहिल्याबरोबर ती दृष्टी जर झाली, पारमार्थिकी दृष्टी, तर कुठलीही वस्तू पाहिल्याबरोबर त्यातली प्रकृती बाजूला जाऊन त्यातलं चैतन्य म्हणजे आत्मा परमात्मा त्याची आपल्याला ताबडतोब आठवण येते, स्मृती होते, ते दिसतं. स्मृतीची व्याख्या त्यांनी केली आहे ना त्याच्यामध्ये, जे देखलेनी पदार्थ आठवूनी दे माते, ते स्मृती म्हटलंय. कुठली वस्तू पाहिली की माझीच आठवण होते, त्याला स्मृती म्हटलंय. अशा पद्धतीनं आपण त्याला पाहू शकतो. हरिओम तत्सत. श्रीराम. ज्ञानदेवांच्या हरिपाठातला 26वा अभंग बघतो. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आदी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि का पंथा जाशील झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. यात म्हणतायत एक तत्व नाम एकमेवा द्वितीय असे एकच तत्व या विश्वात अखंड ओतप्रोत भरून राहिलेले आहे. ते चैतन्यरूप आनंदरूप आहे, तेच नामाचं स्वरूप आहे. नाम म्हणजे काय, तर हे जे चैतन्यरूप आनंदरूप एकमेव तत्व आहे त्या तत्वाचं स्मरण म्हणजे नामाचं स्मरण आहे. <clears throat> नाम हे निर्गुण असून रूप हे सगुण आहे. रूप हे ठराविक आकाराचे वर्णाचे आहे. <clears throat> नामाला आकार वर्ण नाही. नाम म्हणजे नाम.
नाम हे परब्रह्मच आहे. नाम हे परब्रह्म वेदार्थे असं म्हटलंय. ते नाम तू अंतःकरणात पक्के धरून ठेव. तुला वाटेल की हे एक तत्व निर्गुण परमात्मा हा कसा ठाई पडायचा, तो आम्हाला कसा सापडायचा, अशी शंका येत असेल तर तू नाम घेत राहा. हरीला तुझी करुणा येईल. जीवानी प्रयत्न करायचा आहे, प्रयत्नांची पराकाष्ठा करायची आहे. त्या स्थानापर्यंत पोचण्याची ताकद, ते सामर्थ्य जीवाला नाही. जीव जेव्हा आकांताने प्रार्थना करतो, तळमळ होते त्याची, तडफड तडफड होते, तेव्हा भगवंतालाच त्याची करुणा येते आणि तोच त्या जीवाला आपल्याकडे ओढून घेतो, आपल्यामध्ये सामावून घेतो. तर तू नाम घेत राहा, हरीला तुझी करुणा येईल. हरी हा कारुण्य सिंधू आहे. तू त्याची करुणा भाग, त्याला प्रार्थना कर की मला काही कळत नाही, तुझे नाम किती मोठे आहे, माझी शक्तिबुद्धी किती अल्प आहे, मी नुसता तुझ्या नामाचा जप करतो आहे. नाम आणि नामी यांचा अत्यंत अभेद आहे, पण हे मला कसे कळणार? <clears throat> म्हणून <clears throat> नाम घेताना हा सगळा बोध त्याच्या पाठीमागं पाहिजे. आणि मग एक नाम घ्यायचं आहे, पुन्हा एक नाम, घाईघाईने राम नाम नाम हरी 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 असं करायचं नाही. एक हरी की थांबायचं आहे. त्याच्या पाठीमागे सगळा हा जो अर्थ आहे हा आपल्याबरोबर मनात आला पाहिजे, बुद्धीत बसला पाहिजे ना, दुसरं नाम आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतील तू काही काळजी करू नको, तू नाम घेत राहा, हरीलाच तुझी करुणा येईल. हे आश्वासन ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताच्या वतीनं त्या जीवाला दिलेलं आहे की तू काळजी करू नकोस, तू हे करत राहा. <clears throat> ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आदी. <clears throat> ते नाम घ्यायला किती सोपं आहे. राम राम कृष्ण कृष्ण म्हणायचं. चैतन्य महाप्रभू, गोंदवलेकर महाराज आणि अनेक संत नाम घेत मुक्त होऊन गेले. वाल्या उफराटे नाम घेत वाल्मिकी ऋषी झाले. मला राम म्हणता येत नाही, ठीक आहे, मरा म्हण, मराम राम राम म्हणता म्हणता आपोआपच राम राम येईल. समर्थ म्हणतात, नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. संसारासारखा मोठा गोड वाटणारा शत्रू नामाने जिंकता येतो. संसार हा देहभावातून निर्माण झाला, त्यामुळेच आपण सुखदुःखाच्या गटांगळ्या खातो. देह म्हणजे मी हा अबोध नसता तर आपण आनंद स्वरूपच असतो. देहभाव जेवढा बळकट असेल तेवढे नाम दूर राहते.
देहबुद्धी करोनी बळकट, ब्रह्म पाहो गेला धीट, तव दृश्याने रुधली वाट परब्रह्माची. देहबुद्धी बळकट असेल तोपर्यंत नामाचे नेमके स्वरूप कळणार नाही. देहबुद्धी सुटली की संसार संपला. संसार जिंकण्यासाठी घरदार इष्टमित्रांना सोडून कुठे अरण्यात जाण्याचे कारण नाही. संसारात राहूनच देहभावापासून सुटायचं आहे, देहबुद्धीपासून सुटायचं आहे. सगळा संसार करत असताना उत्तम करायचा आहे, पण अलिप्तपणाने त्या सगळ्याकडे पाहायचं आहे. वाचेसी सद्गद जपे आदी. प्रत्येक कर्माच्या प्रारंभी नाम घ्यावे. नाम घेता घेता वाणी सद्गतीत व्हायला पाहिजे. याचा अर्थ नामामध्ये प्रेम भरून आलं पाहिजे. नाम फुटत नाही अशी अवस्था आली पाहिजे, किंवा नाम घेता घेता डोळ्यातून अश्रुधारा आल्या पाहिजे. इतकं त्या नामाचा परिणाम व्हायला पाहिजे. नाम घेता कंठ शीतल शरीर, इंद्रिया व्यापार नाठवीती. नाम सगदगद होऊन जपले पाहिजे. एका ठिकाणी शांत बसून समोर उदबत्ती अथवा समई लावून राम कृष्ण शिव दत्त अशी कोणतीही आपल्या दैवताची मूर्ती अथवा तस्बीर समोर ठेवून आपले आपल्यालाच ऐकू येईल अशा बेताने नाम घेतलं पाहिजे. याचा अर्थ नामसुद्धा आतून आलं पाहिजे. असं वर वर उच्चार नुसता नाही आहे, आतून अंतःकरणापासून नाभीपासून इथपासून नाम आलं पाहिजे. नाम घेताना आपण ज्या दैवताचे नाम घेतो त्याच्या गुणांचे स्मरण करीत ते गुण आपल्या अंगात येवोत अशी प्रार्थनाही केली पाहिजे. <clears throat> परमार्थात नम्रता, प्रेम, भगवंत व संत सद्गुरूंविषयी अत्यंत भाव, निष्ठा हे आवश्यक आहे. <clears throat> इथं लक्षात घ्यायचं आहे, भाव, विश्वास, श्रद्धा आणि निष्ठा एकापेक्षा एक पायऱ्या आहेत. भाव थोडाफार असतो, विश्वास भगवंतावर असतो, पण जरा मनाविरुद्ध झालं की विश्वास आणि श्रद्धा देखील ढासळण्याची शक्यता असते. पण जर निष्ठा असेल तर कितीही मोठी आपत्ती आली तरी ईश्वर निष्ठा, गुरुनिष्ठा ढळत नाही. उलट असे संकटाचे प्रसंग हे आपल्या पारमार्थिक प्रगतीच्या दृष्टीनंच आलेले आहेत असा त्याचा भाव असतो आणि तो त्याला परमेश्वर स्मरणपूर्वक त्याला धैर्याने तोंड देतो. त्याच्यासमोर आपण कोणीही नाही असा भाव पाहिजे. नामस्मरणाने आजूबाजूचे वातावरण पवित्र निर्मळ होऊन जातं. नाम घेणारा, नाम ऐकणारा दोघांनाही नाम तारक आहे. अर्थात ऐकणाराने हे त्या नामाशी तल्लीन होऊन, एकरूप होऊन त्या नामाचा परिणाम काय व्हायला पाहिजे हे लक्षात घेऊन ऐकलं पाहिजे.
नाहीतर देवळात 24 तास राहणारी मंडळी असतात, पण त्यांच्यात काही कुठं भाव खरा निर्माण झाला, प्रकृतीत फरक पडला असं दिसत नाही. त्याचं कारण ते अतिपरिचयात अवज्ञा म्हणतात तसं सारखंच तिथं सुरू असतं, त्यामुळे त्यांचा भावही बोथट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकं काय व्हायला पाहिजे हे समजून घ्यायला हवं. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि का पंथा जाशील झणी. झणी याचा अर्थ त्या जाऊ नको. जेव्हा जेव्हा हा शब्द आलेला आहे तेव्हा लक्षात आहे हे तू करू नकोस असं सांगायचं आहे. नामाखेरीज दुसरे तत्व नाही, सगळं तत्व एका नामात साठवलेलं आहे. तेव्हा म्हणून नामाखेरीज दुसऱ्या कोणत्याही मार्गाने जाऊ नको. म्हणजे इतर मार्गाने जरी गेला तरी पुन्हा ह्याच ठिकाणी यायचं आहे हे पक्कं लक्षात ठेवलं पाहिजे. शेवटी नामातच यायचं आहे आणि नामात येता येता तिथून ध्यानाच्या स्थितीत आणि स्वरूपाच्या बोधात जायचं आहे हे पक्कं लक्षात ठेवलं पाहिजे. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. ज्ञानदेव म्हणतात मौन धारण करून अंतरात श्रीहरीच्या नामाचा जप सतत करत राहा, त्यानेच तुझे जीवन सफल होईल. म्हणजे मौन धरलं पाहिजे, अंतःकरणात भगवंताविषयीचा भाव धरला पाहिजे आणि सातत्याने नामस्मरण करत राहिलं पाहिजे, यानेच तुझे जीवन सफल होईल. पुढचा 27वा अभंग आहे. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एर झार हरिविण. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राय. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हा तसा शेवटचा अभंग आहे ज्ञानदेवाने लिहिलेला, आणि 28 अभंग हा पुन्हा तुकोबांचा घेतलेला आहे. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, सर्व सुख आत्मसुख. या आत्मसुखाची गोडी तू चाखली पाहिजेस, त्यासाठी शहाशास्त्रांचा चांगला अभ्यास कर. अर्धघडी देखील रिकामा राहू नकोस. हे जेव्हा जेव्हा सांगतात रिकामा राहिलो की मनात विचार सुरू झाले, नाम घेता घेता थांबला विचार सुरू. त्या मनाला विचार करण्याखेरीज दुसरा छंदच नाही आहे. कामं हाताने करत असताना सुद्धा सारख्या मनात विचार सुरूच राहतात.
हा संसारिक व्यवहार लटका भ्रांतीमुळे आहे, याविषयी काही शंका नाही. तो जर चांगला करावा असे तुला वाटत असेल तर तो हरिस्मरणासहित करायला पाहिजे. तसे केले नाही तर हा नरजन्म व्यर्थ जाईल. जन्ममरणाच्या येरझारा मात्र घालाव्या लागतील, कारण ह्या जन्मात मुक्त झाला नाही की पुन्हा तो जीव पुढच्या जन्माला येतो, पुन्हा त्याची वाटचाल सुरू होते. पुनरपि जननम पुनरपि मरणम असं होईल. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामे संकल्प धरून राहे. आजवर तुझ्याकडून घडलेली कोट्यावधी पापे <clears throat> नाममंत्राच्या जपाने नष्ट होतील. अर्थात कोट्यावधी झालं असलं तर नाममंत्र सुद्धा इतकाच केला पाहिजे, तो जळून जाण्या इतका. म्हणून रामकृष्ण असे नाम घेत असताना तू असा संकल्प कर की मी नाम अशा पद्धतीने घेईल की ज्यामुळे माझी पूर्वजन्मींची पापे नष्ट होतील. आपण नाम घेतो पण पुन्हा आणखीन काही मिळवण्यासाठी, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. नाम अशासाठी घ्यावं की मागची सगळी पापं संपून मी शुद्ध पवित्र कसा होईल आणि मी सर्व सुखाची गोडी चाखू शकेन. रामकृष्ण नाम हेच एक सत असून बाकी सर्व असत भ्रांतीमुळे आहे. याविषयी मनात जरा देखील शंका ठेवू नकोस. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, <clears throat> इंद्रिया सवडी लपवू नको. आपली वृत्ती वस्तुता आत्मस्वरूपामध्ये रमायला पाहिजे, पण ती नित्य विषयांमध्ये रमते आणि स्वरूपापासून सुटते. हेच महत्त्वाचं आहे. जे व्हायला पाहिजे ते न होता वेगळं होतं, एवढं एकच लक्षात ठेवलं पाहिजे. कारण यया प्राणिया कामी भरू, देहाची वरी आदरू, म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. या प्राणी मात्राला नाना प्रकारच्या कामना, नाना प्रकारचे विषय आणि देहावर आदर, देहाचं कौतुक. देहाला काय पाहिजे, इंद्रियांना काय पाहिजे, बस त्याच्या पाठीमागे लागला आणि आत्मबोधाचा विसर पडला. आत्मबोधाचा विसर पडल्यामुळे निजवृत्ती स्वरूपापासून सुटली आणि ह्या मायामय संसारातील विषयांना चिकटून राहिली, त्या विषयात रंगून राहिले. विषय घ्यायला हरकत नाही आहे, त्यात रंगायचं नाही. माया म्हणजे मा सा माया, जी मुळात अस्तित्वातच नाही तिला माया म्हटलंय. मी माझे ह्याला धरून राहणे ही माया. हा जो मी आहे आणि माझा आहे हा देहाला लागलेला आहे. हा मी जर आत्म्याच्या ठिकाणी राहिला आणि मी आत्मा आहे म्हणायला लागला तर काम संपलं. असत संसाराविषयी आसक्ती यालाच अविद्या माया असे म्हणतात. दैवी ह्यशा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायाम एताम तरंती ते. भगवंत म्हणतात मला जे सर्व भावे शरण येतात तेही माझी माया तरून जातात. तेथे ज्ञानदेव म्हणतात सर्व विषयांच्या ठिकाणी जडलेली वृत्ती तू काढ. जडलेली वृत्ती, नुसती वृत्ती जाऊन येणं निराळं आणि तिथं जडून राहणं.
जशी माशी बसली आहे गोळाला, किंवा डोंगळा जसा गोळाला चिकटून राहतो, तोडून काढला तरी सुटत नाही, असा या संसारामध्ये चिकटून बसलेला आहे. इंद्रियांच्या काही गोष्टी मोठ्या गोड वाटतात, परंतु त्यामध्ये आपले मन रमवू नकोस. इंद्रियांना अनेक गोष्टी पाहाव्या, ऐकाव्या, खाव्या असं वाटतं, पण तू सांभाळ, इंद्रियावर संयम ठेव. देहाला अत्यंत आवश्यक एवढेच विषय सेवन करायचं आहे, याकडे सतत दक्ष पाहिजे. तीर्थवती भाव धरी रे कमना, शांती दया काहुणा पाहुणा हरी करी. सर्व ठिकाणी हरी आहे असा भाव धरून तो तीर्थाला जा. म्हणजे इथून तिथं गेल्यानंतर विशेष आहे नाही, तो सर्वच ठिकाणी आहे. पण काही ठिकाणी जिथं कुठं संतांनी आपली साधना केली असेल, त्यांची समाधी असेल, त्या ठिकाणी जास्त पवित्र वातावरण असतं, म्हणून जा तू, पण हा भाव ठेवून जा. व्रते वैकल्य कर, मुख्यतः तुझी वृत्ती कारुण्यमय असू दे. <clears throat> लोक चुका करणार हे गृहीत धरावं. काही लोक चांगले, काही वाईट असणार. <clears throat> आपण सर्वांशी मिळून मिसळून राहायचे हे व्रतच धर. करुणा, दया, शांती हे फार मोठे गुण आहेत, ते तू मिळव. आणि हरी आपल्या घरी नित्य पाहुणा म्हणजे वस्तीकर होऊन राहू दे. क्षणभर आला आणि इतर वेळेला विसरला असं नाही आहे, त्याला आपल्या ठिकाणी धरून ठेव, तो त्याच ठिकाणी अखंड राहील असं बघ. आणि तू जितकं त्याचं स्मरण करशील तितका तो तुझ्याजवळ राहील. आणि बहुतेक विस्मरणच असल्यामुळे तो आत राहत नाही. तो घरी आला आणि गेला असे होऊ नये. तसेच हे गुण आपल्यामध्ये आल्याखेरीज नुसतेच मुखाने राम राम म्हणून आणि तासन तास देवाची पूजा करून काही उपयोग नाही. हे गुण अंगी आले की हरी पाहुणा म्हणून अंतःकरणात वस्तीकर होतो. संन्यासामध्ये जसे काही क्षेत्र संन्यासी असतात, ते कायम एकाच ठिकाणी वास्तव्य करून राहतात आणि काही दर दिवसांनी आपले ठिकाण बदलतात. तू मात्र आपल्या हरीला आपल्या अंतःकरणात स्थिर कर, म्हणजे त्याला क्षेत्र संन्यासी होईल असं बघ. तो जातो येतो असं होता कामा नये. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्तीदेवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्यापाशी जे आत्मज्ञान पूर्ण सोहम हंसारूढ होण्याचे ज्ञान होते ते मला आता प्राप्त झाले. त्यांनी आपली कबुली दिली आहे की मलाही मिळाले सगळं. संतांच्या मुखातून हे कृतार्थतेचे उद्गार येणं आणि त्यांच्या शब्दात त्यांनी ते मांडणं हे फार महत्त्वाचं आहे. ते ज्ञानच माझ्या जीवनाला आधारभूत व प्रमाण आहे. ते आत्मज्ञान मिळवण्यासाठी हरिस्मरण, शांती, क्षमा आदी गुण मिळवणे आवश्यक आहे. या साधनेने जड मूढ मनुष्य देखील शांत, तृप्त, निर्वीर होऊन जातो. दगड देखील जर ह्या तऱ्हेनं करत राहील तर तिथपर्यंत पोचेल. दगड याचा अर्थ दगडासारखा माणूस.
निर्बुद्ध, ज्याला काही कळत नाही, त्याला सुद्धा जर नेमकी